सोशल युवा पुढारी या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. गुइलन बॅरो सिंड्रोम हा आजार काय आहे याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुइलन बॅरो सिंड्रोम GBS हा एक दुर्मिळ परंतु गंभीर स्वायत्त रोगप्रतिकारक रोग आहे. यामध्ये शरीराची रोगप्रतिकारक शक्ती चुकून स्वतःच्याच नसांवर हल्ला करते. त्यामुळे शरीरातील विविध भागात कमजोरी आणि सुन्नता येऊ शकते. गुइलन बॅरो सिंड्रोम का होतो? संसर्ग. अनेकदा काही विषाणू किंवा जीवाणूचा संसर्ग झाल्यानंतर हा रोग उद्भवतो. शस्त्रक्रिया. क्वचित प्रसंगी मोठ्या शस्त्रक्रियेनंतर हा रोग होऊ शकतो. इतर कारणे. काही विशिष्ट वैद्यकीय स्थितीमुळेही हा रोग उद्भवू शकतो. गुइलन बॅरो सिंड्रोमची लक्षणे: अर्धांगवायू, विशेषतः हात, पाय आणि हातांमध्ये सुन्नता, हात पायांमध्ये दुखणे, विशेषतः पाठीच्या खाली, चालण्यात अडचण, श्वास घेण्यास अडचण, हृदयाची गती अनियमित होणे, रक्तदाब बदलणे. गुइलन बॅरो सिंड्रोमचे निदान. शारीरिक परीक्षण. डॉक्टर तुमचे शारीरिक परीक्षण करून लक्षणांची तपासणी करतील. नर्व्ह कंडक्शन स्टडी. या चाचणीत नसांमधून विद्युत संकेत कसे प्रवास करतात हे पाहिले जातात. ल्युबर पंक्चर. यामध्ये मस्तिष्काच्या आसपासच्या द्रवाला CSF काढून त्याची तपासणी केली जाते. इतर चाचण्या, रक्त चाचण्या, इलेक्ट्रोमायोग्राफी इत्यादी. गुइलन बॅरो सिंड्रोमचे उपचार. प्लाझ्माफेरेसिस. यामध्ये रक्तातील प्लाझ्मा काढून टाकला जातो आणि स्वच्छ प्लाझ्मा दिला जातो. इम्युनोग्लोबुलिन थेरपी. यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी विशिष्ट प्रथिने दिली जातात. सहाय्यक उपचार, श्वासोश्वास, भौतिक उपचार इत्यादी. गुइलन बॅरो सिंड्रोम बरा होण्याची शक्यता. अनेक रुग्ण पूर्णपणे बरे होतात, परंतु बरे होण्याची प्रक्रिया काही महिने किंवा वर्षेही लागू शकते. जर तुम्हाला गुइलन बॅरो सिंड्रोमचे कोणतेही लक्षण दिसत असतील तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. नोट: ही माहिती फक्त माहितीसाठी आहे. कोणत्याही वैद्यकीय सल्ल्याऐवजी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधू शकता. कोणतेही प्रश्न असल्यास विचारू शकता. धन्यवाद.